माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी या विखे पिता पुत्राच्या गुंडगिरी आणि या दहशत याच्या विरोधात आवाज उठवणार. ज्या लोकांना माझ्या विरोधात बोलायला लावलं ते लोक तरी सर्व एका ठिकाणी एकत्र आहेत का हो? तुमच्या नेत्यांवर तुमची निष्ठा दाखवण्याकरता तुम्ही रक्त उसळू द्या, आमचं काय म्हणणं नाही त्याच्यात, आमची काही तक्रार नाही. परंतु कोणाकोणाचे मला फोन आले हे मला उघड करायला लावू नका. मला तर माहीत आहे त्यांच्या बुडाखाली काय अंधार आहे, त्यांच्या फायली सुद्धा माझ्याकडे त्या ठिकाणी आहे की विखे परिवाराची जी इच्छा आहे संगमनेरमधून विधानसभा लढ लढवण्याची, त्यांच्या इच्छेचा पक्षश्रेष्ठींनी सन्मान केला पाहिजे. एक संगमनेरमधून आपण निवडणूक लढवावी, ती इच्छा पक्षश्रेष्ठींनी पूर्ण करावीच, त्यांची हौसच झाली पाहिजे. या मताचे आम्ही त्या ठिकाणी आहोत. दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्यात सगळा विखे परिवार कसा फिरतो आणि हे एकदा विखेंनी त्या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन करावं. आमच्या विधानसभेच्या निवडणुकीचं वारं सध्या सुरू झालेलं आहे. ज्या लोकांच्या गाडीच्या काचा कधी खाली होत नव्हत्या ते गाडीच्या काचा खाली करायला लागले. काही लोक त्या गावात गेल्यावर मोटरसायकलवर फिरायला लागले, काही लोक पायी पायी गावात फिरायला लागले. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली शिर्डी मतदारसंघामध्ये. आणि या अगोदर सुजय विखेंनी सांगितलं की या लोकांना शेजारच्या तालुक्यातून डिझेल त्या ठिकाणी येते. मी तर सांगू इच्छितो की आम्ही तर आमचे व्यवसाय काय आहे, शेती असेल, शेती उपयोगी सामानाचा व्यवसाय आहे, हे तर वर्षानुवर्ष लोकांना माहीत आहे. यांचे व्यवसाय काय आहेत एकदा लोकांना त्यांनी सांगावे. दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्यात सगळा विखे परिवार कसा फिरतो आणि ते कशा पद्धतीने अशा गाड्या घेता येतात, दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्या, हे एकदा विखेंनी त्या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन करावं. आमच्या शिर्डी मतदारसंघातील बेरोजगार तरुणांना याचा फायदा होईल की दोन तीन कोटीच्या गाड्या फिराय आपल्याला जर फिरायचं असलं तर कशा पद्धतीने फिरता येतं याचं मार्गदर्शन या विखे परिवाराने त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण विखे परिवाराचा व्यवसाय काय आहे हेच आजपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी कळालं नाही. आणि कुठले व्यवसाय न करता सुद्धा आपण दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्यात फिरू शकतो याचं रहस्य काय आहे हे कळायला पाहिजे. ते विरोधकांना सांगतात की विरोधकाची दानत नाही, मुरुम टाकायची, जेसीबीने जेसीबी लावून खर्च करायची. विरोधक त्याच्या कष्टातनं त्या ठिकाणी लढाई करत राहतात, त्यांनी जो कमवलेला पैसा आहे कष्टातनं, आणि तुम्ही मात्र शेतकऱ्यांचा जो लुटलेला पैसा आहे त्याच्या पैशातनं हे करतायत. कारण एवढा खर्च, कोट्यवधी रुपयाचा खर्च सामान्य माणूस तर काय त्या ठिकाणी कोणी करू शकत नाही. दोन तीन दिवसापूर्वीच सुजय विखेंनी संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली.
त्यांचे त्यांच्या वडिलांनी सुद्धा, मंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की माझा पाठिंबा मुलाला राहील. मी तर सांगू इच्छितो की मी पक्षश्रेष्ठींना भेटणार आहे की विखे परिवाराची जी इच्छा आहे संगमनेरमधून विधानसभा लढ लढवण्याची, त्यांच्या इच्छेचा पक्षश्रेष्ठींनी सन्मान केला पाहिजे. एकदा त्यांच्या परिवाराची संगमनेरमधून विधानसभा लढवण्याची हौस मात्र झाली पाहिजे, अशी माझ्यासह सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. कारण त्या दोघांपैकी कोणी जरी संगमनेरमधून निवडणूक लढवली तर इथं शिर्डी मतदारसंघातील ती जागा आहे, ती जागा भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना द्यावी अशी विनंती मी पक्षश्रेष्ठींना करणार आहे. पुन्हा एकदा मी लवकरच पक्षश्रेष्ठींची वेळ घेऊन संगमनेरमधून विखे असतील किंवा त्यांचे पुत्र असतील यांची फार दिवसापासूनची इच्छा आहे की संगमनेरमधून आपण निवडणूक लढवावी, ती इच्छा पक्षश्रेष्ठींनी पूर्ण करावीच, त्यांची हौसच झाली पाहिजे या मताचे आम्ही त्या ठिकाणी आहोत. दुसरा विषय की एक दोन दिवसापूर्वी रुई गावातल्या काही विखेंच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या मालकांनी आदेश दिला आणि स्क्रिप्ट लिहून दिली की विखे पिपाडांविरुद्ध त्या ठिकाणी बोला. आता वास्तविक बोलायचं असलं दुसऱ्या दिवशी बोलले असते, म्हणजे चार दिवसांनी घटना झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी बोलायला लावलेलं आहे. त्यातल्या काही लोकांनी म्हणजे मला खाजगी ते सांगितलंय की आमची अडचण समजून घ्या, मला तर माहीत आहे त्यांच्या बुडाखाली काय अंधार आहे, त्यांच्या फाईलीसुद्धा माझ्याकडे त्या ठिकाणी आहे, परंतु माझी त्या लोकांविषयी अजिबात तक्रार नाही, मी त्या लोकांना कुठलाही त्रास देणार नाही, कारण ते विखेंचे कार्यकर्ते म्हणजे रुई गाव नाही हे त्यांनी लक्षात घ्यावं. कारण आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा लोखंडे साहेब रुई गावातनं सुद्धा त्या ठिकाणी मागे आहेत आणि म्हणजे संपूर्ण ग्रामस्थ जे त्यांनी म्हटलंय की सगळे विखेंच्या मागे आहे, संपूर्ण ग्रामस्थ कोणाच्या मागे आहेत? ज्या दिवशी आम्हाला अडवण्याचा प्रकार झाला त्या दिवशी मारुती रायाच्या साक्षीने लोकांनी त्या ठिकाणी पाहिलं की लोक माझ्या बाजूने त्या ठिकाणी होते. आणि चार दिवसांनी तुम्ही त्या ठिकाणी सांगताल की आम्ही पिपाडांना गावबंदी करू, मलाच काय, कुठल्याही सर्वसामान्य माणसाला त्याचं म्हणणं मांडण्यासाठी, त्याच्या भावना मांडण्यासाठी कोणीही त्या ठिकाणी रोखू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आम्हाला अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून मी विखेंना त्या निमित्ताने सांगू इच्छितो की आपण जो प्रकार केला आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दबाव आणून, कारण कोणाकोणाचे मला फोन आले हे मला उघड करायला लावू नका, मी त्यांची नावे आता घेणार नाही, त्यांना अडचणी त्या ठिकाणी आणणार नाही, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही ते केलं ते सुद्धा लोकांना त्या ठिकाणी आवडलेलं नाही. कारण ग्रामसभा घ्यायला लावू, पिपाडांना गावबंदी करू, हे लोकशाहीमध्ये असं चालत नाही. त्यामुळे कुठल्याच गावात मला पितापुत्र त्या ठिकाणी रोखू शकत नाही, कारण लोकशाहीमध्ये ते त्या ठिकाणी करताच येत नाही. आणि म्हणून मी अशा धमक्यांना, म्हणजे काही लोकांनी अशा धमक्या दिल्या की आमचं रक्त उसळतं. त्यांच्या नेत्यांकरता, त्यांच्या नेत्यांवर जी निष्ठा त्यांची आहे त्याच्याकरता रक्त त्यांचं उसळत असेल, पण आमचं जे रक्त आहे सर्वसामान्यांना तुम्ही जी दहशत बसवताय, सर्वसामान्यांची वर जी गुंडगिरी तुम्ही करताय त्याच्या विरोधात आमचं रक्त उसळतं, हे लक्षात घ्या. तुमच्या नेत्यांवर तुमची निष्ठा दाखवण्याकरता तुम्ही रक्त उसळू द्या, आमचं काय म्हणणं नाही त्याच्यात, आमची काही तक्रार नाही. परंतु आमच्यावर कोणी गुंडगिरी, दहशत कधीच करू शकत नाही आणि तसं करायचा प्रयत्न केला तर आम्ही ते सहन करणार नाही, एवढंच त्या निमित्ताने मी सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपण जे गावोगावी जे मुरुम टाकतायत हे कुठल्या पैशातनं टाकतायत, याचा खर्च कसा करतायत, आपले धंदे काय आहेत, हे मतदारसंघातील तरुणांना, शेतकऱ्यांना, सामान्य लोकांना एकदा कळू द्या की आपण कोट्यवधी रुपयाचा हा खर्च कसा त्या ठिकाणी करू शकतो. कारण मी आत्ता चार पाच दिवसापूर्वी प्रवरा परिसरात गेलो तर त्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही ऊसाची शेती बंद केली. मी त्यांना विचारलं का बरं आपण ऊसाची शेती बंद केली, ते म्हणणे आम्ही फळबागा लावल्या, कारण आमच्या परिसरात त्या ठिकाणी इतर परिसरात एक हजार किलोचा एक टन असतो, आमच्या परिसरात मात्र चौदाशे ते पंधराशे किलोचा टन असतो, असं मला त्या परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितलं. आणि म्हणून आम्ही ऊसाची शेती बंद केली आणि आम्ही आता फळबागा त्या ठिकाणी लावल्या. त्यामुळे हा पैसा आमच्या विरोधकांकडे कसा येतो मी सांगण्याची आवश्यकता नाही, हे प्रवरा परिसरातील शेतकऱ्यांनीच मला सांगितलं. आणि आम्ही मात्र कष्ट करून वर्षानुवर्ष हा आमचे प्रपंच त्या ठिकाणी चालवतो. तुम्ही तुमचे प्रपंच किंवा त्या दोन दोन तीन तीन कोटीच्या गाड्यात कसे फिरतात हे आपण लोकांना सांगावं, एवढं पुन्हा एकदा मी आपल्याला आव्हान करतो. माझ्या विरोधात काहींना जे बोलायला लावलं त्यांना ते बोलले की आमच्या गावात सरळ या, नाहीतर मग आम्ही पाहू, अशी जी भाषा वापरली. मी त्यांना सांगू इच्छितो, मी कुठेही सर्वांशी सरळच वागत असतो. माझ्या विरोधात जी गुंडगिरी आणि दहशत चालू आहे त्याच्या विरोधात माझा लढा त्या ठिकाणी चालू आहे. आणि मी या निमित्ताने सांगतो की हे जे गावबंदीचं ठराव करू, ग्रामसभा घेऊ, हे जे मला धमकवलं जातोय, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा एकदा अभ्यास करावा की गावबंदी करता येते का, आणि अशा पद्धतीचं जी हुकुमशाही चालू आहे ती तुम्हाला करता येणार नाही. कारण तुम्हाला वाटतं की राजेंद्र पिपाडांवर दहशत करू, दादागिरी करू आणि त्यांना अडवू. मी त्यांना सांगू इच्छितो की माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी या विखे पिता पुत्राच्या गुंडगिरी आणि या दहशत याच्या विरोधात आवाज उठवणार, लोकांमध्ये जाणार आणि लोकांमध्ये जे जे मला मांडायचं आहे ते म्हणणं त्या ठिकाणी मांडणार, परंतु विखे पितापुत्र मला माझा आवाज त्या ठिकाणी दाबू शकत नाही. महाराष्ट्रात कुठेच असेल गावबंदीचा ठराव, ग्रामसभेचा ठराव असा कुठेच झालेला नाही की एखाद्याला त्या ठिकाणी गावात अडवा. आणि तुम्ही लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने एखाद्याचा आवाज दाबू नका. गेल्या ज्या अनेक महिन्यापासून तुमची जी प्रवृत्ती चालू आहे, जसं मी पूर्वी म्हटलो की कोल्हेंना त्या ठिकाणी हार घालायला बंदी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला केली, राजेंद्र पिपाडाला चंद्रपूरला कीर्तनाला बसवत असताना लोक त्या ठिकाणी अंगावर सोडले आणि आता रुईमध्ये शेकडो ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पाहिलं की राजेंद्र पिपाडांना अडवण्याचा, धमकवण्याचा जो प्रकार झाला तो लोकांना त्या ठिकाणी अजिबात आवडलेला नाही. पिता पुत्रांनी कितीही पत्रकार परिषदा माझ्या विरोधात घ्यायला लावल्या तर उलट लोकांमध्ये संतप्त भावना आहे की अशा पद्धतीचं राजकारण आज चुकीचं आहे, असे लोकच त्या ठिकाणी बोलतायत, म्हणून तुम्ही अशा पद्धतीची दहशत, दादागिरी करू शकत नाही, एवढ्याच या निमित्ताने सांगतो. ज्या लोकांना माझ्या विरोधात बोलायला लावलं ते लोक तरी सर्व एका ठिकाणी एकत्र आहेत का हो? त्यांची काय भूमिका आहे ते खाजगीत मला मला त्या ठिकाणी सांगतात, मला आता ते बोलायला लावू नका. आणि ते जे लोक आहेत जे एकत्र येऊन माझ्याशी माझ्या विरोधात बोलायला लावलं ते म्हणजे काय रुई गाव नाही हो, संपूर्ण गाव नाही. म्हणजे ते जे म्हणतात रुई ग्रामस्थ, रुई ग्रामस्थ, रुई ग्रामस्थ लोकशाहीमध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका होतात ते लोक दाखवून देतात की ग्रामस्थ कोणाच्या बाजूने होते, कोणाच्या विरोधात होते. त्यामुळे तुम्ही निवडणुकीच्या वेळी राजकारण करा जेव्हा प्रत्यक्ष निवडणुका येतील त्यावेळेस, परंतु अशा पद्धतीने दबाव तंत्र आणून आपण कोणालाही त्या ठिकाणी, मलाच काय राजेंद्र पिपाडालाच काय, कोणालाही त्या ठिकाणी रोखू शकणार नाही. अगोदर आपले जे कार्यकर्ते आहेत ते तरी एकत्र आहे का याचा आत्मपरीक्षण या विखे पितापुत्रांनी करावं.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.